हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला. आज आपण रसमलाई फ्लेवरचा केक बनवतोय आणि ही रसमलाई होममेड आहे. ही कशी केली पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते खाली, त्यामुळे प्लीज तिथे जाऊन चेक करा. होममेड रसमलाई कशी बनवायची घरी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. इथे स्पॉन्ज मी बेक करून घेतलेला आहे रसमलाईचा इसेन्स घालून, आणि जे रसमलाईचं दूध होतं त्यांनी हे सोकिंग केलेलं आहे. आता क्रीम लावून झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला पूर्ण लेअरिंग करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बदामचे थोडेसे काप घालणार आहे. सुकवलेली गुलाबाची पानं आहेत ही, मी ती कट करून घालते यामध्ये. थोडासा पिस्ताही घालणार आहे आणि रेडीमेड क्रशसुद्धा मिळतो रसमलाईचा, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तोही घालू शकता यामध्ये. आता हे आपलं पहिलं लेअरिंग करून झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला सोकिंग करून घ्यायचं आहे रसमलाईच्याच दुधाने.